तर नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज चाललो आहे आम्ही धारेरावला. तर धारेरावला जाताना रस्ता कसं आहे तर ते पण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो, कसं जायला लागतंय ते पण सांगण्याचा प्रयत्न करतो आणि तिथला परिसर कसं आहे, जंगल एरिया, ते पण मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. जंगल एरिया म्हणजे अभयारण्यामध्येच आहे, जे की कुमशेत गावामध्ये. तर कुमशेत गाव एकदम नगर जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती, नगर जिल्ह्याची बाउंड्री संपती आणि ठाणे जिल्हा लागतोय. तर तिथं आपण जाणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण अकोल्याच्या साईडनं जर आलो तर डाव्या बाजूला टर्न मारायचे. HPचा पेट्रोल पंप आहे राजूरमध्ये. तर त्या पंपाजवळ ना, पंपाच्या शेजारी डाव्या साईडला टर्न मारला, वळालो का आपण हरिश्चंद्रच्या रस्त्याने जातोय पुढं. तर हाच रस्ता हरिश्चंद्राला पण जातो. वरती गांजवण्याचा घाट, माणिकोजरपासून आपल्याला परत उजव्या साईडला टर्न मारायचं आहे. हे माणिकोजर आहे आणि इथं आपल्याला नाही का उजव्या साईडला वळायचं आहे, पण ते आम्ही वळायचे, पण त्या खालून पाणी होतं, मग आम्ही वरून आलो नाही का वरच्या बाजूनं. तर हे माणिकोजर गाव आहे. या गावातून सरळ डायरेक्ट कुमशेतला जायचं. असं आपण हे नाही का उतारलो होतो, तर इथं करवंदीचं झाड पाहिलं आहे आणि शरदच्या तोंडाला लगेच पाणी आलं आहे. आंबटच का कशी आहेत ना? तो म्हणतोय गोडच आहे. वा, एक नंबर आहे ना. मी जरा खाऊन पाहतो नाही का, एकच नंबर लागला दादा. मग इकडं म्हणून नुसतं करवंदीचं आहे ते. हे बघा इकडं एकदम असे मस्त पिकले ते करवंद, एकदम ही गोड करवंद आहे. आपल्या उशिरा झाला आहे, पण आता थोडीशी खाऊनच जाऊ नाही का. तर बघा मित्रांनो, हा शिरपुंजाचा भैरवगड आपण दाखवण्याचा प्रयत्न केला तुम्हाला. आणि त्याला जाण्यासाठी इथून हे बघा, हे जी कमान आहे, ह्या कमानीतून आत असं वरती जातात इकडं भैरवगडाकडं. मित्रांनो, हा जो समोर डोंगर दिसतोय हा हरिश्चंद्र गडाचा डोंगर आहे. आणि हा सगळा परिसर आहे हा हरिश्चंद्रगड, कळसुबाई शिखर अभयारण्याचा आहे. हे बघा, एकदम असं सुंदर. आणि जे खाली हे धरण आहे ते आंबीचं धरण आहे. तर एकदम असं भारी एकदम वातावरण झालं आहे आता इकडं बघा.
हे बघा इकडं वरती हे इकडं भैरवगडाचा डोंगर, त्याच्या पोटापोटानेच आपण चाललोय आता कुमशेतला. बघा इकडं वर समोरचा जो डोंगर आहे त्या डोंगर पूर्ण हिरवागार झाला आहे. आणि इकडं हा छोटासा वाडा आहे. तर मित्रांनो बघा, हा आता मे महिन्यामध्येच वाहतोय वाडा. एकदम असं म्हणजे एवढं काय पाणी नाही आहे, पण मग आहे असं थोडंफार पाणी आहेच. तर या बघा इकडं खाली पण वाहतोय. आणि या बघा इथं मोरी आहे, त्या मोरीतून पण पाणी वाहत आहे. म्हणजे भरपूरच असं पाणी झालं आहे या भागामध्ये, अभयारण्याच्या हरिश्चंद्रगड अभयारण्यामध्ये. पण आपल्याकडं पण भरपूरच झालं आहे पाणी. बघा मित्रांनो, रस्त्याच्या दोन्ही साईडला एकदम असं घनदाट जंगल आहे. तर मागच्या वेळेस आपण दाखवला होता, तर दोन्ही साईडनं एकदम दाट असं जंगल आहे. तर हे बघा पूर्ण सावली येते रस्त्यामध्ये, म्हणजे ऊन म्हणजे असा रस्त्यामध्ये दिसतच नाही. तर आपण काही उतरत नाही खाली. हा दाट जंगल बघा एकदम असा खतरनाक आहे. आणि मागच्या वेळेस आपण ज्या झाडावर चढलो होतो, हे बघा हे झाड आहे, ते हे समोरचं जे झाड आहे त्या झाडावर आपण चढलो होतो. काही सेकंदामध्येच वर गेलो होतो आणि वरून खाली उतरलो होतो. तर मित्रांनो आज रविवार असल्यामुळं जामच अशी गर्दी आहे. तर हे बघा तुम्ही इकडं पुढं पण पिकअप गेले, गाड्या भरपूर राहते. इकडं पाठीमागूनही बघा एकदम अशी गर्दी आहे. आज मला वाटत आहे शेवटचा रविवार असू शकतंय, तर त्यामुळं भरपूरच अशी गर्दी आहे. तर आता आपण हे नाही का कुमशेत या गावामध्ये पोहोचलोयच. तर इथं गावातून, आता गावातून पुढं 3 ते 4 किलोमीटर आपल्याला जायचं आहे. हे कुमशेत गाव आहे, जे की एकदम निसर्गाच्या सान्निध्यामध्येच गाव आहे कुमशेत. आणि आता आपण गावातून पुढे जाणार आहे. तर बघा मित्रांनो, इथं पाणी येईल होता या पावसाचा, रस्त्याचं पण काम चालू होता, त्याच्यामुळे ह्या गाड्यांचा चिखल डायरेक्ट मोटरसायकल जिथे म्हणजे डायरेक्ट जे मोटरसायकल आहे गाड्या डायरेक्ट अशा सरकायच्या, फोर व्हीलरसुद्धा अशा सरकून मागे यायच्या, टायर फक्त फिरत राहायचे. तर पिकअप फक्त जात होत्या, कारण तिथं हे बघा इकडून पावसाचं पाणी भरपूर वावराचे भरून गेले. त्या रोडला नाही का एकदमच असं चिखल झाला होता. ह्या मोरीजवळ नाही का खड्डा झाला होता. तर त्या खड्ड्यामध्ये ना गाड्या डायरेक्ट या छोट्या गाड्यांची चेसीस टाकायची. तर मग काय उतारलो आम्ही खाली आणि दिला दगडा टाकून त्याच्यामध्ये, म्हणजे मग म्हणलं मोठ्याला तरी ह्या छोट्या गाड्या तरी जातील. तर मग अशा पद्धतीत आहे बा आम्ही चाललं आहे आमचा दगडा टाकायचं काम. मग त्याच्यामुळं मग आता या छोट्या गाड्या आहेत या सगळी आता मजा पाहत होती.
मित्रांनो, ही जी गर्दी दिसते ही गर्दी आहे नाही का इथं एकदम असा चिखल झाला होता, गाड्याच जात नव्हत्या, त्याच्यामुळं आम्ही खाली उतरलो आणि इथं जरा दगडा टाकून घेतली, त्याच्यामुळं गाड्या आता पुढं पास होतील.
मग हे बा आता निघाली अशी गाडी. अशा पद्धतीत दिले आम्ही दगडे टाकून निघाल्या गाड्या. तर बघा मी मधीच जर असे एवढल्या केट्या भरून वाहत्यात तर आपण समजून घ्या का जून, जुलै, ऑगस्टमध्ये इतका भयानक पाऊस राहतो इकडं. तर बघा वर डोंगर बघा, डोंगराला पण अशा झुऱ्या निघाल्या आणि ते एकदम असा मस्त असं डोंगर जरा सफेद होऊन दिसतात ते. पण आता व्हिडिओमध्ये काय तुम्हाला एवढं काय जास्त दिसणार नाही, कारण व्हिडिओ आपण डोंगराच्या लय लांब आहे, ते झुऱ्या निघाल्या ते.
तर आता आम्ही धारेराव देवस्थानाच्या जवळच आहे एकदम. फक्त हा वडा क्रॉस करायचा, लगेच तिकडच्या बाजूला धारेरावचं मंदिर आहे. तर बघा, हा पण वडा एकदम असा केटी भरून वाहते. तर आता इकडं भरपूर गर्दी पण भरपूर आहे. आणि अशा या आजच्या शेवटचा रविवार नाही, हा अजून एक पुढचा रविवार आहे. तर गर्दी पण भरपूरच आहे आज. बघा एवढी गर्दी आहे का 400-500 नुसत्या फोर व्हीलरच आहे ती. तर आमचा शरद चाला हातपाय धुवून, ते का गाळानं माखलं होतं ना, ते हातपाय धुवून काढी सुटलाय.
झाला का तो?
मग आपण दर्शनाला जाणार आहे आता. तर अशा पद्धतीचा आजचा आमचा हा प्रवास झाला. तेव्हा गर्दी पण भरपूर आहे. पण आता आपण चाललोय धारेराव देवाचं दर्शन घ्यायला. तर ह्या वड्यावरून आपण जो पूल बांधलाय छोटासा पायी जाण्यासाठी, तर त्या पुलावरून आता आपण दर्शनाला जाणार आहे. आणि भरपूरच अशी गर्दी आहे आज, कारण हा अजून हा शेवट एक आहे अजून रविवार. आणि आता पुढं आपण आता हे बघा, हे जे पुढं समोर दाट झाडी आहे ना, तर त्या दाट झाडीमध्ये तर धारेरावाचं मंदिर आहे.
तू पुढे चल रे बाळा.
मस्तपैकी असं मंदिर आहे एकदम मोठंसं. हा कुमशेत हे अतिदुर्गम डोंगर दऱ्यातील गाव आहे. तर त्या गावात एका आदिवासी कुटुंबामध्ये धारेरावचा जन्म झाला. तर मित्रांनो, तसेच त्याचा जन्म झाला आणि सावकारशाही पहिल्या 18व्या शतकामध्ये होते. तर त्या 18व्या शतकात सावकारशाही होती.
इकडं अशी खूपच लांब रांग आहे दर्शनासाठी.
तर त्याचाच एक सावकारशाहीचा उग्र रूप धारण करत होता. त्याच्या विरुद्ध बंडाचा झेंडा उभारून वीर धारेराव याने एक इतिहास रचला. गोरगरीब आदिवासींच्या लुटाऱ्यांमुळे टोळीला धाडी विरुद्ध धारेरावने शस्त्र उचलले. आदिवासी कुटुंबांना मदत करू लागला. मुळा नदीच्या प्रवाहाशेजारी जन्म झाला म्हणून त्याचे नाव धारेराव. तसेच पाठचा भाऊ बाळाला जन्म आजोबाच्या पर्वतारी वाल्मिक ऋषीच्या आशीर्वादाने व नवसाने झाला. अशा त्याची प्राचिती आली म्हणून त्याचे नाव परिचितराव असे ठेवण्यात आले. परिचितराव समाधानी आजही त्याचे नळीच्या वाटाजवळ हरिश्चंद्र गडावर त्याचं पाहावयास मिळतं. आणि एके दिवशी वीर धारेराव कुंडवाडीवरून घाट चढून वर जात असताना अशी ते इंग्रज अधिकाऱ्यांना खबर लागली आणि इंग्रज अधिकाऱ्यांनी सापळा रचून कुमशेतजवळ असणाऱ्या पाथराज घाटाजवळ सापळा रचून त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. या वीर धारेरावचे अशा गोळ्या घालून हत्या करण्यात आली आणि त्यांचे मंदिर आजही कुमशेत येथे आहे. आता मी पण दर्शन करून घेतो, कारण आता आपण एवढ्या लांब आलो, 40 किलोमीटर आलोय आणि दर्शन बिगर दर्शनाचं जायचं, मग दर्शन करून घेतो आता मी पण. मग आता आपण पुढे बाकीच्या कार्यक्रमांसाठी जाऊ. आणि आता आमचे पोपट भाऊ दगड उचलण्याचा प्रयत्न करीत आहेत, पण त्यांना काही जागचाही उचलत नाही. पण आता म्हणला मीच दगड जाऊन उचलावा, पण मी प्रयत्न करीतोय, पण मला तर काही दगड उचला ना, कारण आपला जीव त्या दगडा एवढा आहे, दगडापेक्षा बारीक जीव आहे. हे बघा, थोडासा असा वर उचलण्याचा प्रयत्न केला.
बघा मित्रांनो, आता आपण धारेरावचं दर्शन घेतलंय आणि आता आपण चाललोय कोकणकडा बघायला. तर इकडं अशी भरपूरच अशी गर्दी आहे कोकणकड्याकडे जायला, कोकणकडा बघतात. मग बाकीचे आता आम्ही शरद आणि आम्ही दोघं जण चाललोय. एकदम असं निसर्गाने नटलेला हा कुमशेतचा परिसर आहे. तर या परिसरामध्ये झाडे पण भरपूर आहेत. तर आता आम्ही चाललोय शरद आणि आम्ही दोघंच आहे, ते डॉक्टर आणि ते आता त्यांचा दर्शन घ्यायला थांबलेत. म्हणलं आता तोपर्यंत आपण कोकणकडा बघून येऊ. तर इकडं भरपूरच अशी गर्दी आहे. तर हा कोकणकड्याचा परिसर आहे. तर या कड्याजवळ पूर्ण अशी रिलिंग केले, तर कड्याजवळ कोणी पुढं जाऊ नये त्यासाठी ही रिलिंग आहे. पूर्ण म्हणजे पूर्णच अशी बरीच मोठी रिलिंग आहे. हा इकडे वॉच टावर आहे, काय वरतून बघण्यासाठी. आणि हा कोकणकडा, या कोकणकड्याच्या खाली ठाणे जिल्ह्याची बाउंड्री आहे आणि इकडे वरती अकोले तालुक्याची म्हणजे नगर जिल्ह्याची बाउंड्री आहे पूर्ण. आणि एकदम असा खतरनाक खोलकडा आहे हा. इकडं बघण्यासाठी भरपूरच अशी गर्दी आहे आज. इकडं धारेरावला यात्रा असल्यामुळं प्रत्येक रविवारी, महिन्याच्या 4 रविवार फुल गर्दी राहते.
म्हणलं आता आपण जरा वर जाऊन जरा स्टंटबाजी करावा, पण खाली कसं आहे खोलकड आहे, त्याच्यामुळं मी पटक्यात उतरलो खाली. कसं आहे उतरलो खाली, कारण कसं आहे आपलं बघून दुसरा कोणी नका वर जायला ना, त्याच्यामुळं मग मी हा विचार केला, त्याच्यामुळं मग पटक्यात खाली उतरलो. म्हणलं कोणी बघायचं आताच, मग पटक्यात खाली उतरावं, घेतलं लगेच खाली उतरून मग काय.
बघा इकडं मस्त असं जुन्या पद्धतीत डेंगीमध्ये भात घातलाय. तर असं तुमच्याकडं घालतात का कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि हा जंगलामध्ये एकदम मस्त असा वीर धारेराव यांच्या जंगलामध्ये मस्त असा कुमशेतच्या, तर इथं मस्त असा स्वयंपाक बनवला आहे. आणि आता इकडं बाकीचे बसले, ती स्वयंपाकाची वाट बघत आहेत. बघा त्या डेंगीतला भात एकदम भारी असा भात होतोय, इतका भारी भात होतोय. इकडं पण हे बाकीचे असे वाट बघत आहेत का कधी स्वयंपाक होईल. मस्तपैकी असा स्वयंपाकही बनवलाय ना, आचारी पण एकदम भारी आहेत. बघा हा भात पण एकदम सुंदर असा मोकळा मस्त झालेला आहे. आणि तो कशा पद्धतीत डेंगीत भात घातला आहे तो पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो, नक्कीच बघा. बघा अशी साखळी बांधले आणि त्याच्यात आता आडवं उतरण्यासाठी लाकूड टाकतात आणि ते लाकडांना दोघं जण पकडून आणि त्याच्यावर भिजलेलं पोतं टाकतात, म्हणजे जेणेकरून पोतं टाकलं का भिजवून का ते जळू नये त्यासाठी ते भिजवून टाकतात. बघा आता उतरण्याची यांची आयडिया. आणि आताच्या टोपांना कसं कड्या राहतात आणि त्याच्यामुळं मग हे बघा अशा पद्धतीत उतरतात. आणि हे एकदम असं आता पोतं बांधलं याच्या तोंडाला, सगळं पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा आता ते पोतं एकदम पॅक बांधून टाकायचं, भिजलेलं पोते भिजवून ठेवलेलं, ते बांधलं का मस्त उलटं करून द्यायचं एक 5-10 मिनटं. तर मग ते उलटं केलं का मस्त असा भात एकदम कळकळीत एकदम मस्त मोकळा भात होतोय आणि खायला पण एकदम चवदार राहत आहे. कारण या पातेलं जे डेंग आहे तर ही तांब्याची राहते. तर मग मित्रांनो ही एकदम भारी आहे बा, असं लोटून दिलं का मग मस्तपैकी असा भात होतो एक 5-10 मिनटामध्ये. आणि मग तो नंतर आपण कशात तरी भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि मग झाला आपला भात. आणि तोपर्यंत आता आपण इकडं मटण का शिजत टाकलं होतं आणि ते मटण आता मस्त आता शिजलंय. आणि आता आपण हे नाही का कांदा त्याच्यामध्ये परताया टाकणार आहे. मस्त असं रानामधले नवसाला नवस होता, तर त्या नवसाचा आता कार्यक्रम चालू आहे. हे बघा कांदा मस्त असा परतायला टाकलाय. आता कांदा परतून झाला, त्याच्यामध्ये मटण टाकून मस्त असं जेवण एकदम रानामध्ये कुमशेतच्या, तर मग जेवण होणार आहे. भरपूरच अशी गर्दी आहे. तर भरपूरच बरेच असे लोक येतात. तेव्हा आता कांदा मस्त परतून झाला आहे. मग आता एकदमच अशी वीर धारेरावचे जागृत देवस्थान आहे मित्रांनो. बघा आता सगळे मसाले बिसाले टाकून झाले, मस्त अशी फोडणी बसली. आणि आता त्याच्यामध्ये आता मटण टाकणार आहे. पूर्ण नाही मी व्हिडिओ मित्रांनो दाखवत, कारण कसं पूर्ण दाखवलं व्हिडिओ पण मग एकदम मोठा होतो, त्याच्यामुळे मग जास्त आता रेसिपीचे तर व्हिडिओ मटणाचे मी तुम्हाला मी टाकतोयच. मग ही रेसिपी एवढी काही जास्त टाकत नाही. आणि इकडं आमची ताई तर जाम हसत आहे, व्हिडिओ काढायला लागले तिला हसू आलं. आणि आता इकडं आमच्या पंक्ती डायरेक्ट बसल्या झाडांखाली. असे मस्त झाड आहे ते, एकदम गार वाटत आहे. मस्त आता पंक्ती बसल्यात आणि मस्त दबाके खायचा आणि घरी जायचा मस्त पैकी. आता आमचे डॉक्टर वाडीत आहेत, तिकडे जवळजवळ लगेच तिडूनच घेते ते तिकडे जवळ.
तर बघा मित्रांनो, आता आमचं जेवण झालंय आणि आता आम्ही निवांत या झाडाखाली आराम करतोय. आणि आता कसं पावसाचं वातावरण झालंय, मग आता मग जेवण झालंय, बसलोय जरा थोडा आराम करावा म्हटला, कारण गाडीवर जायचे म्हणजे जेवण झालंय, जास्त झालंय जरा. कारण या रानामध्ये एकदम कुमशेतच्या रानामध्ये एकदम असं जेवण आहे नाही का, घरच्यापेक्षा जरा जास्त जेवण जातंय रानामध्ये. तुम्ही कधी पण बघा रानामध्ये जेवण आपल्याला एकदम, आणि अरे साधं जरी बनवलं तरी साधं जेवण पण आपण एकदम जास्त जेवतोय. तर इकडं मागे शरद बसलाय.
तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.